गाणगापूर परिसरात भीमा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. त्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना कर्नाटक प्रशासनानं आता सतर्कतेचा इशारा दिलाय. गाणगापूर इटगा पूल पाण्याखाली गेलाय. गाणगापूर विजयापूर संपर्क तुटलाय आणि त्यामुळे परिसरात आता पूरस्थिती निर्माण झाली आहे. या सर्व पूरसदृश्य परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी. पाहूया.
पुणे आणि परिसरामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केली आणि त्यामुळे उजनी धरणामध्ये पाण्याचा जो फ्लो आहे तो ओव्हरफ्लो झाला. त्यामुळे उजनी धरणाचा जो विसर्ग आहे तो केला गेला आहे. आणि आपण सध्या बघू शकताय, मी सध्या आहे तीर्थक्षेत्र गाणगापूर या ठिकाणी. कर्नाटकमधलं हे तीर्थक्षेत्र आहे, गुलबर्गा जिल्ह्यामधलं, आणि भीमेचा रौद्र रूप आपण या ठिकाणी पाहू शकताय. खरं तर भीमा आणि अमरजा नदीचा संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि आपण जर बघितलं तर गाणगापूर आणि इटगा हा जो पूल आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर भीमा नदीचं रौद्र रूप आपण बघू शकता. या ठिकाणी पाण्याच्या ज्या लाटा आहेत त्या खळखळून वाहत असतानाचं एकूणच चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर भीमा नदी काठची जी गावं आहेत त्यांना इकडच्या कर्नाटक प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच आपण जर बघितलं तर या नदीकाठच्या गावं जी आहेत तिथली लोक जी असतील किंवा अजून आपण जर बघितलं तर इकडची जी शेतं आहेत ती पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन तौसिफ शेख, विश्वभूषण लिमये, Saam T V news, Ganagapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.